नागपूरमध्ये गजबजलेल्या रस्त्यावर एक हॉटेल होतं, जिथं सुरू होता वासनेचा बाजार. ती दुनिया जिथं सुरू होती एक गोरखधंदा. तिथल्या चमकणाऱ्या खोल्या, एसीची थंड हवा आणि बाहेरून येणारे आवाज यामुळं सगळं सामान्य दिसत होतं, पण आतलं दृश्य मात्र भयंकर होतं. Nagpur पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभाग गेल्या अनेक दिवसांपासून एका गुप्त माहितीवर लक्ष ठेवून होता. शहरातील यशोधरा नगर परिसरातील OYO हॉटेलच्या खोलीत येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या हालचाली सतत संशयास्पद दिसत होत्या. ऑपरेशन शक्ती अंतर्गत या हॉटेलवर अचानक छापा टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. 11 सप्टेंबर रोजी दुपारी पोलीस पथक हॉटेलमध्ये प्रवेश करताच तिथले दृश्य पाहून सर्वांना धक्का बसला. बाहेरून हे हॉटेल राहण्यासाठी एक सामान्य ठिकाण होतं, पण आत सुरू असलेला व्यवसाय हा हादरवून टाकणारा होता. त्या खोलीत पोलिसांनी दोन तरुणींना वेश्या व्यवसायाच्या दलदलीतून वाचवलंच नाही, तर संपूर्ण रॅकेटच उद्ध्वस्त केलं. पण या संपूर्ण प्रकरणातील धक्कादायक बाब म्हणजे हे संपूर्ण रॅकेट एखादी टोळी नव्हे, तर एक जोडपं म्हणजे पती-पत्नी मिळून चालवत होते. पोलिसांच्या तपासात असं दिसून आलं की मनीषपाल सिंग सुदर्शन राजपूत आणि त्यांची पत्नी सिमरनी मनीषपाल राजपूत हे या रॅकेटचे सूत्रधार होते. दोघंही मिळून गरीब आणि असहाय्य मुलींना पैशाचं आमिष दाखवून त्यांना या व्यवसायात ढकलत असत. या रॅकेटमध्ये एक दलालही सामील होता, जो संपूर्ण शहरातील ज्या तरुणींची आर्थिक परिस्थिती वाईट होती आणि ज्यांना पैशाची नितांत गरज होती अशा तरुणींचा शोध घेत असे. पोलिसांच्या छाप्यादरम्यान हा दलाल घटनास्थळावरून पळून गेला. त्याच्या शोधात एक पथक आता सतत छापे टाकत आहे. हॉटेलच्या खोलीतून पुरावे जप्त. पोलिसांना खोलीतून 1.5 लाख रुपये रोख सापडले, ज्यामुळे या बेकायदेशीर व्यवसायाची पुष्टी झाली. याशिवाय अनेक मोबाईल फोन आणि कागदपत्रही जप्त करण्यात आली आहेत. हे रॅकेट केवळ नागपूरपुरते मर्यादित नसून आसपासच्या जिल्ह्यांमध्येही पसरले असल्याचा संशय आहे. सुटका करण्यात आलेल्या दोन्ही मुलींची स्थिती पाहून पोलीस अधिकारीही त्रस्त आहेत. चौकशी दरम्यान त्यांनी सांगितलं की त्यांना कामाचा आमिष दाखवून नंतर या व्यवसायात भाग पाडण्यात आले. त्यांच्या डोळ्यात भीती आणि निराशा स्पष्टपणे दिसत होती. सध्या त्यांना पुनर्वसन केंद्रात पाठवण्यात आलं आहे, जेणेकरून त्या सामान्य जीवनात परत येऊ शकतील. Nagpur शहर पोलीस पथकांच्या डीसीपी मेहक स्वामी यांनी सांगितले की OYO हॉटेलच्या नावाखाली सेक्स रॅकेट सुरू असल्याची गुप्त माहिती आम्हाला मिळाली होती. आम्ही छापा टाकून पती-पत्नीला अटक केली आहे. घटनास्थळावरून 1.5 लाख रुपये जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणात फरार दलालाचा शोध सुरू आहे आणि हॉटेल व्यवस्थापनाची भूमिका देखील तपासली जाते. पोलिसांनी मनीषपाल सिंह सुदर्शन राजपूत आणि त्यांची पत्नी सिमराणी मनीषपाल राजपूत यांना घटनास्थळावरून अटक केली. दोघांचीही चौकशी सुरू आहे. त्यांचा संबंध एखाद्या मोठ्या टोळीशी असू शकतो असं मानलं जात आहे. तपास जसं जसं पुढे जाईल तसं तसं आणखी मोठी नावं समोर येऊ शकतात.